आज पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार सौ सोनालीताई नलवडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी आज पलूसमध्ये एकत्रित आलो. आणि या ठिकाणी खरोखर जर वातावरण बघितली, आजची पदयात्रा जर आपण बघितली तर महिलांची लक्षणीय उपस्थिती त्या ठिकाणी होती. त्याचबरोबर युवक, त्याच पद्धतीने ज्येष्ठ लोकांचा सहभाग मोठ्या पद्धतीने होता. आणि पलूस शहरवासियांचा नेमकं काय कल आहे हे आपल्याला ह्या रॅलीतून समजलं असेल. आणि निश्चितपणानं मला आशा आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विकास कामांचा जो धडाका ह्या देशामध्ये लावलेला आहे त्याचा निकाल काल आपण बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितला. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा असणारी आपली महायुती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या, त्याचबरोबर असणारे आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या असणाऱ्या महायुतीच्या विकास कामांच्या जोरावर पलूस शहरामध्ये सुद्धा निश्चितपणानं चांगला ऐतिहासिक बदल घडेल असा मला या ठिकाणी ठाम मला विश्वास वाटतो. आणि या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. सर्वांना शुभेच्छा देऊन चाललो.
पलूसमध्ये महायुती झाली नाही का?
अजून सुद्धा लक्षात घ्या की महायुतीचा प्रयत्न वरिष्ठ पातळीवरून सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी आमचे नेते पृथ्वीराज बाबा, शरदभाऊ लाड, त्याचबरोबर संग्रामभाऊ देशमुख हे सर्वजण कसे सगळेजण एकत्र येतील ह्यासाठी प्रयत्न करत आहेत. निश्चितपणानं महायुतीकडे असणारा उमेदवारांचा कल पाहता प्रचंड या ठिकाणी मागणी महायुतीच्या सर्वच नेते मंडळांच्याकडे असल्यामुळं थोडंसं मागं पुढं होतंय, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आम्ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी पलूस शहरामध्ये करतोय.